चला मग हिवाळ्यात आपण अशा पद्धतीचं सूप करूया. पहा हे सूप टोमॅटोचं कशा पद्धतीनं केलं जात आहे. अतिशय सोपी अशी रेसिपी आहे आणि अतिशय पौष्टिक असं हे सूप आज बनवलं जाणार आहे. पहा आज मी या टोमॅटोचं सूप बनवणार आहे. आता सूप जे आहे ते आपण देशी पद्धतीने बनवत आहोत, रेस्टॉरंट स्टाईल नाही, तर अगदी देशी पद्धतीनं पौष्टिक अशा पद्धतीचं आपलं हे टोमॅटोचं सूप असणार आहे. आता त्याच्यासाठी मी जे साहित्य घेतलेलं आहे ते म्हणजे एक गाजर घेतलेला आहे, बीट घेतलेलं आहे छोटंसं, पाच सहा लसणाच्या पाकळ्याही आहेत, आल्याचा छोटासा तुकडा आहे आणि त्याचबरोबर एक मिरची घेतलेली आहे. हे सगळं स्वच्छ मी धुतलेलं आहे. आता आपण हे चिरून घेणार आहोत आणि चिरल्यानंतर आपण कुकरात हे डब्यामध्ये आपण हे सगळं साहित्य ठेवणार आहोत, त्याच्यात पाणी ओतणार आहोत आणि याला तीन शिट्टी आपण काढणार आहोत. आपण काय करणार आहोत, हे सर्व चिरून घेणार आहोत. प्रथम हे जे टोमॅटो आहेत हे मी चिरते, हे आपण डब्यात टाकत आहोत. बीट टाकलेलं आहे. अशा पद्धतीने आपलं हे सगळं आता चिरून झालेलं आहे. आता याच्यात आपण पाणी ओतणार आहोत. पहा याच्यात आपण ही एक फुलपात्र हे पाणी घातलेलं आहे. आता आपण हा डबा कुकरात ठेवणार आहोत. कुकरात खाली मी ही डाळ लावलेली आहे. पहा याच्यामध्ये आपण ही देठासहित कोथिंबीर ठेवणार आहोत. कुकर आपण लावलेला आहे, याच्या तीन शिट्ट्या आपण घेत आहोत.
कुकर आपला झालेला आहे. याचं आपण झाकण काढूया. पहा, हे छान शिजलेलं आहे. हे आपण आता आपण आता हे स्मॅश करून घेणार आहोत. ही आपण चाळणी ठेवलेली आहे, याच्यावर आता हे ओतून घेते असं. आणि अशा पद्धतीने आपण हे सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. आणि हा जो वरती चोथा राहतो हा परत आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचा आहे बारीक असा. हे आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. हे आपण आता फिरवून घेऊया. पहा, हे वाटून झालेलं आहे. आपण आता हे याच्यात काढून घेऊया. हे आपण आता गाळून घेत आहोत. हे सूप आहे हिवाळ्यात अतिशय पौष्टिक असं सूप आहे. पहा, हे गरम गरम सूप पेलं, घसा जर दुखत असेल, खवखवत असेल, अतिशय चांगलं असं सूप आहे. आता याच्यात आपण मिरेपूड घालणार आहोत. पहा, सगळं गाळून झालेलं आहे आपलं. फक्त या बियाचा जो चोथा आहे तोच थोडा वरती राहिलेला आहे शिल्लक. पहा, अशा पद्धतीनं आपलं हे सगळी स्मॅश करून हा आपण काय केलेला आहे, असा हा रस काढलेला आहे. पहा, आता याला आपण फोडणी घालत आहोत. कढई आपण तापत ठेवलेली आहे, याच्यात आपण हे लोणी घालत आहोत फोडणीला. लोणी आपलं तापलेलं आहे, ह्याच्यात आपण हे मिरं टाकलेलं आहे. ते आपण चवीपुरतं मीठ घालत आहोत. पहा, हे घट्ट आहे, याच्यात अजून मी थोडं पाणी घालते, दोन चमचे. याच्यात मी दोन चमचे ही मलाई घालते. स्मॅश करून घेतलेली आहे मलाई, म्हणजेच आपल्या घरी जी दुधाची साय असते ना, ती साय आहे. आता मीडियम गॅसवर आपण हे व्यवस्थित परत शिजवून घेत आहोत. थोडीशी आपण साखर घालत आहोत. थोडीशी ही मिरेपूड टाकत आहे. पहा, अतिशय छान असं झालेलं आहे. स्मेल पण याचा खूप छान असा येत आहे. पहा, अगदी जसं आपल्याला थिकनेस पण हवा अगदी त्या पद्धतीचं हे झालेलं आहे. तर गॅस स्लो केलेला आहे मी.
सूप आपलं रेडी आहे. चला आपण आता हा गॅस बंद करत आहोत. खूप छान आणि खूप सुंदर असं आपलं हे टॅमॅटोचं सूप आणि पौष्टिक तेवढंच तयार झालेलं आहे. हे गरमागरम असं हे सूप आपण आता या बाउलमध्ये सर्व करत आहोत. गरमागरम सूप आपण या बाउलमध्ये काढून घेत आहे. पहा, हे गरमागरम सूप आपलं तयार आहे. खूपच छान, टेस्टी आणि enovativ अशा पद्धतीचं आपलं हे सूप तयार झालेलं आहे. आणि वरून ही थोडीशी आपण मलाई घालत आहोत. असं हे पौष्टिक गरमागरम हिवाळ्यात थंडीमध्ये अतिशय टेस्टी, चांगलं आणि घशाला अतिशय छान असं आहे.